मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व लाडक्या भावांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, माय बाप सरकार करू नका आम्हाला पुन्हा बेरोजगार. बघूया आजची बातमी सविस्तर. बघा मित्रांनो, लाडक्या भावांचा अकोल्यात मूक मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत विविध आस्थापनांमध्ये कार्यरत जिल्ह्यातील तब्बल दोन हजार सहाशे शहाऐंशी प्रशिक्षणार्थ्यांचा अर्थातच लाडक्या भाऊंचा सहा महिन्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. त्यामुळे मुदतवाढीच्या मागणीसाठी संबंधितांनी गुरुवारी दिनांक तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने मुलीसुद्धा सहभागी झाल्याचे दिसून आले. रोजगार इच्छुक युवक युवती आणि रोजगार देणाऱ्या विविध आस्थापना यांच्यामध्ये संवाद आणि समन्वय साधून उद्योग क्षेत्राला आवश्यक असणारे कुशल मनुष्यबळ आणि युवा वर्गाला रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केली. त्या अंतर्गत प्रशिक्षणासाठी इच्छुक असलेल्या युवकांनी नोंदणी केली. त्यापैकी दोन हजारावर युवकांच्या हाताला काम देखील मिळाले, परंतु आता त्यांचा सहा महिन्याचा कालावधी संपणार आहे. त्यामुळे बेरोजगार झालेल्या शेकडो युवकांसह युवतींनी गुरुवारी दिनांक तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. स्वराज्य भवन येथून काढण्यात आलेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्यानंतर आमदार साजिद खान पठाण यांनी मोर्चेकरांसोबत संवाद साधला. म्हणजे मित्रांनो, आता सगळीकडे या अशा प्रकारचे निवेदन दिले जात आहे, तेव्हा शासनाने कुठेतरी आमच्या कामाची दखल घेऊन आमचा कालावधी कमीत कमी एक वर्षाचा करावा, हीच शासनाला आपल्या वतीने विनंती. धन्यवाद मित्रांनो.